लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका खासगी ऑनलाईन कोचिंग क्लासच्या प्रमुख मार्गदर्शकानंच 20 वर्षीय तरुणीशी ऑनलाईन ओळख वाढवत विश्वास संपादन केल्यानंतर शीतपेयातून गुंगीचं औषध पाजून लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गंभीर बाब म्हणजे या मार्गदर्शकानं पीडित मुलीचे अश्लील व्हिडिओ काढत ते व्हायरल करण्याची धमकी दिल्यानं तिने म्हसरूळ पोलीस ठाण्यात धाव घेत या प्रकरणाची वाच्यता केलेली आहे. याबाबत गुन्हा दाखल झाला असून या कोचिंग क्लासच्या मार्गदर्शकाचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार मूळचा राजस्थान राज्यातील बेवार येथील विवेक योग नारायण बोहरा असं संशयिताचं नाव आहे. म्हसरूळ परिसरात राहणारी 20 वर्ष तरुणी शिक्षण घेत असताना ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत होती. त्याच दरम्यान तिने ऑनलाईन क्लास जॉईन केलेला असताना व्हॉट्सअपच्या माध्यमातून संशयित विवेकनं शिक्षणासह अन्य अवांतर बोलणं आणि चॅटिंग सुरू केले. त्यामुळे दोघांमध्ये मैत्री वाढत गेली. एकमेकांवर विश्वास बसल्यानं त्याचाच फायदा घेत विवेक मागील काही दिवसांपूर्वी राजस्थानहून नाशिकमध्ये आला. त्याने पीडितेशी नियमित बोलणं सुरू केलं. यानंतर नियोजनबद्धरित्या दोघे वेगवेगळ्या कालावधीत Mumbai, सोमेश्वर, पुणे, गुजरात आदी ठिकाणी फिरायला गेले. त्यानंतर नाशिकमध्ये आलेले असताना संशयित विवेकने पीडितेच्या घरात असताना शीतपेयांमध्ये गुंगीचं औषध टाकून तिला पाजलं. काही मिनिटात तरुणी बेशुद्ध झाली. तिची शुद्ध हरपल्याचं पाहून विवेकनं तिच्यावर लैंगिक अत्याचार करत अश्लील व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट केला आणि तो निघून गेला. काही तासांनी विवेकने पीडितेचे अश्लील व्हिडिओ व्हॉट्सअपवर टाकून व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यामुळे मुलीच्या पायाखालची वाळूच सरकली. त्यामुळे पीडिता तत्काळ म्हसरूळ पोलीस ठाण्यात आली. तिने आपबीती सांगितली. त्यामुळे या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत वरिष्ठ निरीक्षक सुभाष ढवळे यांनी गुन्हा दाखल करून घेत तपास करण्याचे आदेश दिलेले आहे. मोबाईल लोकेशन आणि अन्य तांत्रिक विश्लेषणाद्वारे संशयिताचा शोध घेतला जातोय. Bureau report, Nashik news, Nashik.